हे बघा, अगदी तोंडात विरघळणारी उपवासाची मिठाई. चला तर बघू, मी याच्यात काहीच घातलेलं नाही, नाही खवा घातला आहे, नाही मिल्क पावडर घातली आहे आणि नाही मलाई पण घातली आहे आणि साखरेचा पाक पण बनवला नाही आहे. सर्व घरात जे सामान होतं त्यापासून मी ही बर्फी बनवली आहे, मिठाई बनवली आहे. तर तुम्ही एकदा बनवली तर ही मिठाई नेहमी बनवशाल. खूप सारे अशी प्रोटीनयुक्त ही बर्फी आहे. तुला मी इथं शेंगदाणे घेतलेले आहे, भाजून घेतलेले आहे, त्याचे टरफलं वगैरे काढून घेतले आणि मिक्सरमधनं असे जाडसर शेंगदाणे काढून घेतले मी. हे बघा, मी एका पातेल्यात काढते शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे जाडसर मी एका पातेल्यात काढून घेतले. आता त्याच्यामध्ये मी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, एक वाटी शेंगदाण्याचं, ज्या वाटीने शेंगदाणे घेतले त्याच वाटीने मी खोबऱ्याचा बुरा घेते. रेडीमेड आहे तो, तुम्ही घरी पण खोबरं किसून ते पण घेऊ शकता. मी इथं एक चमचा विलायची पावडर टाकली आहे. आता हे हलवून देणार मिक्सर मी. आता ते मिक्स केल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी एक मिक्सरचं भांड्यामध्ये मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये आता 1.5 वाटी दूध घालणार आहे. 1.5-2 वाट्या घालायचं. त्याच्यामध्ये मी काजू बदाम टाकणार आहे. एक वाटी, ज्या वाटीने आपण घेतलं ना खोबरं त्या वाटीने साखर घालायची, एक वाटी साखर. आणि हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट करायची. हे बघा, अशी पेस्ट तयार होती. आता कढाई ठेवली, कढाईमध्ये तूप टाकलं आहे आणि आता हे चांगलं असं चांगलं मस्त गरम करून घ्यायचं. हे आपण खोबरं आणि शेंगदाण्याचं कुट्ट्याचं जे मिश्रण होतं ते कढाईमध्ये चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर चांगलं त्याचा वास असा यायला लागला का त्याच्यानंतर आपण हे जे मिक्सरमधलं मिश्रण आहे ते याच्यात टाकणार आहे. एकदा नक्की करून बघा, शेंगदाण्यामध्ये प्रोटीन भरपूर सारं प्रोटीन असतं आणि उपवासाला भूक पण निघाली जाते जर आपण खाल्ले हे.
शेंगदाण्याचा कोणताही पदार्थ खाल्ल्यानंतर तर भूक पण आपल्याला जास्त लागत नाही, पोट भरल्यासारखं वाटतं आणि त्याच्यामध्ये कॅल्शियम, विटॅमिन्स भरपूर असे आहे या शेंगदाण्याच्या मिठाईमध्ये. हे बघा, आता हे पूर्ण चांगलं परतून घेतलं आहे. घट्ट होईपर्यंत, त्याच्यामधलं दूध पूर्ण हे होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे, जाडसर दाट मिश्रण होईपर्यंत. हे बघा, आता हे भरपूर झालं आहे, दाट झालं आहे. हे बघा, झालं आहे दाट. आपण त्याच्यात चमचा वगैरे असं ठेवून जर नाही पडला तर समजायचं ते बर्फी करता छान झालं आहे मिश्रण. आता मी एका भांड्याला तूप लावून घेते, त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकते आणि त्याच्या वड्या पाडून घेते थापून. हे बघा, हे बनवलेले मिश्रण मस्त असं हाताने किंवा वाटीने तुम्ही कशाने पण थापू शकता. वड्या बनतील असं थापून घ्यायचं. खूप छान होती बर्फी, एकदा करून बघा उपवासाला. तुम्ही 2 पीस जरी खाल्ले याच्यावाले तरी तुम्हाला दिवसभर एकदम असं मस्त वाटेल, भूक पण लागणार नाही. हे बघा, मी हाताने पण थापून घेतली आणि याच्या मस्त अशा वड्या पाडून घ्यायच्या. त्याच्यात खोबऱ्याचा किस पण घातला आहे मी वरून, याच्यावरती खोबऱ्याचा किस पण घालायचा आहे. छान लागती, करून बघा एकदा नक्की. याच्या हे बघा, तूप लावून छान होतं. या ताटाला तूप लावल्यानंतर मी आता याच्या मस्त बर्फीच्या आकाराच्या वड्या पाडून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. सुंदर अशी रेसिपी उपवासाला जे उपवास धरतात त्यांनी नक्की करा आणि छान होती ही बर्फी. आता याच्या आपण वड्या पाडून घेणार. त्रिकोण होईल अशा वड्या पाडून घेणार. हे बघा, नक्की एकदा करून बघा मैत्रिणी. हे बघा किती छान आले. जास्त हे पण नाही करायचं पातळ वड्या. बर्फी ही आपली शेंगदाण्याची बर्फी, शेंगदाणे आणि खोबऱ्याची बर्फी किती छान झाली. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. खूप छान झालं आहे बर्फी ही, तोंडात घालेल अशी विरघळील अशी बर्फी नक्की बनवून बघा.